या तलावात पाणी जाण्यासाठी अशा पद्धतीचा एक मार्ग तयार करण्यात केला आहे त्यांनी की त्याचबरोबर इथं जेव्हा मस्तानी राहत होत्या त्यावेळेस त्यांची इथे बागसुद्धा होती, पण ती बाग तर हयात नाही आणि राहत होते तो जर वाडा असेल तो सुद्धा इथे दिसत नाही आहे. या मस्तानी तलावाच्या खाली आल्यानंतर आपल्याला श्री मस्तानेश्वर हे मंदिर आपल्याला बघायला मिळते. हे या तलावाच्या बाजूला आपल्याला माधवराव पेशव्यांनी स्थापन केलेलं मंदिर बघायला मिळतं. हे एक भुयारी मार्ग आपल्याला बघायला मिळतो जो लिहिण्यात आलेला आहे इथं. हा भुयारी मार्ग शनिवार वाड्याकडे जायचा. आपण आता आपण आता ह्या भुयारी मार्गामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण काळोख आहे या भुयारी भुयारी मार्गामध्ये, पण हे भुयारी मार्ग कुठवर खालपर्यंत जातो हे बघण्याचा आपण प्रयत्न करू. अंधार आहे इकडे भरपूर.
पुण्यामधून आपण सासवडकडे जात असताना साधारणपणे वीस किलोमीटर अंतरावर दिवे घाटाच्या अलीकडून एक रस्ता आपल्याला वडकी या गावापर्यंत घेऊन येतो. पूर्वी या ठिकाणी जाण्यास जवळपास तीन किलोमीटर पायपीट करावी लागत असते, पण आता रस्ता झालेला आहे. त्यामुळे दिवे घाटाच्या पायथ्याशी बांधलेला मस्तानी तलाव आजही आपल्याला इतिहासाच्या खुणा जपून ठेवताना पाहायला मिळतं. नमस्कार मंडळी, Indian Firasti या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तानी तलाव या ऐतिहासिक जागेची माहिती घेणार आहोत.
आपण जे मस्तानी तलाव आता बघण्यासाठी आलोय, आता आपण याची रचना काय आहे ते बघणार आहोत. पूर्ण दगडी बांधकाम असलेल्या या मस्तानी तलावाचं आता आपण पाणी कसं आतमध्ये जात होतं, म्हणजे आजूबाजूने येणारं पाणी, पाण्याचं नियोजन या तलावामध्ये कशा पद्धतीचं केलं जायचं ते आता आपण आपण बघणार आहोत. या तलावात पाणी जाण्यासाठी अशा पद्धतीचा एक मार्ग तयार करण्यात केला आहे त्यांनी की पाणी येताना अशा पद्धतीची एक दगडी अशा पद्धतीची एक दगडी जाळी लावण्यात आलेली आहे, ज्याच्यातून हे पाणी पुढे वाहत याच मार्गाने म्हणजे दगडी मार्गाने पुढे जाईल असं ते बनवलं गेलेलं आहे. हा असा भुयारी मार्ग आपल्याला बघ बघायला मिळतो ज्यातून पाणी खाली खाली निघत जाईल अशा पद्धतीचा हा भुयारी मार्ग तयार करण्यात आलेला आहे. या या तलावामध्ये उतरण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे दगडी मार्ग बघायला मिळतात. असे पाच मार्ग आहेत आपल्याला तलावामध्ये उतरण्यासाठी. या मस्तानी तलावामध्ये बघण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आपल्याला आहेत. अशा पद्धतीचं हे पूर्ण दगडी बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. असे पाच दगडी मार्ग आपल्याला या तलावामध्ये उतरण्यासाठी बघायला मिळतात.
या मस्तानी तलावाच्या खाली आल्यानंतर आपल्याला श्री मस्तानेश्वर हे मंदिर आपल्याला बघायला मिळते. हे महादेवाचं मंदिर आहे. तर ह्या मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे दगडी स्वरूपातलं आपल्याला बघायला मिळतं. पूर्ण दगडी बांधकाम आपल्याला हे पाहायला मिळतं. त्यानंतर यातील आतमधला गाभारा आत्ताच्या बांधकामामुळे वेगळ्या पद्धतीचा बघायला मिळतो, परंतु हे भरपूर असं पुरातन मंदिर आपल्याला बघायला मिळते. हे त्याच वेळेस बहुतेक मस्तानी तलाव ज्यावेळेस बांध बांधण्यात आलं त्यावेळेस हे बांधलं असावं. आतमध्ये आता आपल्याला गाभारा बघायला मिळतोय. या मंदिराचा, ह्या मस्तानेश्वर महादेव मंदिराचा वरचा कळस आपल्याला बघायला मिळतो. याचं संपूर्ण बांधकाम आपल्याला पेशवेकालीन असावं असं दिसतंय. हे मंदिर पूर्ण दगडी बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. हे पूर्ण बांधकाम आपल्याला दगडी स्वरूपात असलेलं बघायला मिळतंय.
साधारणपणे जवळपास सहा हेक्टर क्षेत्रफळ असलेल्या या तलावाच्या बंधाऱ्याची उंची ही जवळपास पंधरा फूट आहे. मस्तानी तलाव हे नाव कसे पडले या संबंधित अडीचशे वर्षापूर्वीचा एक महत्त्वाचा कागद पुण्याच्या भारत इतिहास संशोधक मंडळ येथे इतिहास संशोधक मंदार लवाटे आणि भास्वती सोमन यांना सापडला असता त्यामध्ये एक नोंद त्यांना मिळाली. त्या नोंदीमध्ये जो उल्लेख येतो तो पुढीलप्रमाणे: मौजे वडकी येथील घाटाखाली तळे व बाग बाजीराव बल्लाळ प्रधान यांनी करून मस्तानी कळवातीन इजकडे ठेविला. अशा प्रकारची या तलावाची नोंद आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळते.
भुयारी मार्ग, हे भुयारी मार्ग बघत असताना आपल्याला हे संपूर्ण दगडी बांधकाम बघायला मिळतं. हे संपूर्ण दगडी बांधकाम बघत असताना जेव्हा आपण खाली येतो तेव्हा हे पूर्ण तलाव आपल्याला बघण्यासाठी मिळेल. इथे पूर्ण एक त्यांनी दगडी बांधकामात तयार केलं आहे, एक र एक रस्ता टाईप ओटा तयार केला आहे. त्यातून पुढे जात असताना डाव्या हातालाच आपल्याला भगवान शंकराचा वा भगवान शंकराचे नंदी वाहन आणि त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकराची पिंड या खोलीत आपल्याला बघायला मिळते. ही पूर्ण खाली आहे, या तलावाच्या आतमध्ये हे बांधकाम तयार करण्यात आलेलं आहे. एक भुयारी मार्ग आपल्याला बघायला मिळतो जो लिहिण्यात आलेला आहे इथं. हा भुयारी मार्ग शनिवार वाड्याकडे जायचा, पूर्ण खोल आहे हा भुयारी मार्ग. इथं लिहिण्यात पण आलेलं आहे शनिवार वाडा भुयारी मार्ग म्हणून. पण इतिहासात याच्या नोंदी पाहाव्या लागतील. खरंच या प्रकारचा भुयारी मार्ग शनिवार वाड्याला जातो का? तर हे जे भुयारी मार्ग आपण बघतोय ते संपूर्ण म्हणजे दगडी बांधकामात तयार केलेला भुयारी मार्ग आपल्याला बघायला मिळतो. पूर्ण खोल आहे. एक प्रकारे असं म्हणू शकतो की आपण जेव्हा कमळगडाच्या कावेच्या विहिरीमध्ये जेव्हा आपण उतरतो त्या पद्धतीचंच हे बांधकाम असावं, त्या पद्धतीचंच हे बांधकाम करण्यात आलं आहे असं वाटतंय. हे पूर्ण भुयारी मार्ग आपल्याला द दगडी स्वरूपात बघायला मिळतो. आपण आता आपण आता ह्या भुयारी मार्गामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण काळोख आहे या भुयारीत, भुयारी मार्गामध्ये, पण हे भुयारी मार्ग कुठवर खालपर्यंत जातो हे बघण्याचा आपण प्रयत्न करू. अंधार आहे इकडे भरपूर. अशा पद्धतीचं हे भुयारी मार्ग आपल्याला बघायला मिळतोय. पूर्ण दगडी बांधकाम आहे. इथवरच हे भुयारी मार्ग आहे, पण याचं कुठवर कोणत्या ठिकाणी ह्याचा मार्ग निघतोय ते बघावं बघावं लागेल आपल्याला. इथे मुजला या म्हणजे माती जाऊन हे जाऊन हा भुयारी मार्ग पूर्ण अंधारात आहे आता सध्या. इथे खाली बहुतेक खालून हा भुयारी मार्ग जातोय, पण इकडे माती असल्यामुळे काही दिसत नाहीये. मंदिराच्या वरच्या बाजूला म्हणजे तलावाच्या वरच्या बाजूला ओट्यावरती अशा पद्धतीचा गणपती आपल्याला पूर्ण संपूर्ण दगडामध्ये कोरलेला बघायला मिळतो. या तलावाच्या बाजूला माधवराव पेशव्यांनी स्थापन केलेला गणपतीचं मंदिर आपल्याला बघ बघायला मिळतं. या तलावाच्या बाजूला आपल्याला माधवराव पेशव्यांनी स्थापन केलेलं मंदिर बघायला मिळतं. हे मंदिर महागणपतीचं आहे असं वाटतंय, कारण यामध्ये गणपतीची एक मूर्ती आहे.
हे संपूर्ण मंदिराचं बांधकामसुद्धा आपल्याला दगडी स्वरूपात पूर्ण बघायला मिळाल मिळत आहे. या मंदिरात जाण्याआधी आपल्याला मूषक वाहन आपल्याला गणपतीचं बघायला मिळतं. त्यानंतर मंदिराचा हा गाभारा आपल्याला बघायला मिळतो. अशा पद्धतीचं हे गणपतीचं रूप आपल्याला बघायला मिळते. हे पेशवेकालीन बांधकाम आहे. हा आतमधील मंडप आहे, सभा मंडप आहे. इथे कमळपुष्प कोरलेले आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर ही पुरातन अशी गणपतीची मूर्ती बघायला मिळते. या तलावात उतरण्यासाठी आपल्याला असा दगडी पायरी मार्ग बघायला मिळतो. हा सुद्धा पेशवेकालीन दगडी पायरी मार्ग आहे, ज्या पायरी मार्गाने आपल्याला खाली जाता येतं. दोन्ही साईड दोन्ही बाजूंनी हा आपल्याला पायरी मार्ग बघायला मिळतोय. संपूर्ण दगडामध्ये तयार केलेली ही तलाव आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर अशा पद्धतीचं जेव्हा खाली जात होतो त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचं काहीसं एक छोटंसं भुयार आपल्याला बघायला मिळतं. जेव्हा आपण खाली जातोय तर दोन्ही बाजूने तुम्ही आता या तलावाचा दगडी मार्ग आपल्याला बघायला मिळेल. हे संपूर्ण तलाव, या तलावाला खाली उतरण्यासाठी पाच मार्ग तरी दिसत आहेत सध्या. त्याचबरोबर इथं जेव्हा मस्तानी राहत होत्या त्यावेळेस त्यांची इथे बागसुद्धा होती, पण ती बाग तर हयात नाही आणि राहत होते तो जर वाडा असेल तो सुद्धा इथे दिसत नाही आहे. फक्त राहिले ते फक्त आता दोन मंदिरं आणि हे काहीसं तलावाचं वास्तव आपल्याला बघायला मिळतं. सध्या पर्यटकांची इकडे गर्दी नाही आहे, त्यामुळे तुम्ही वन डे ट्रिप म्हणजे एका दिवसासाठी किंवा रविवारी तुम्ही नियोजन करू शकता हे फिरण्यासाठी.